आज जो बोंडगावमध्ये प्रकार झालेला आहे, केस गळणं, खाज येणं, हा हे लक्षण कशाचे लक्षण आहे?
ॲक्च्युली आज आम्ही बोंडगाव आणि भोनगाव या दोन ठिकाणी भेट दिली. जिल्हा आरोग्य अधिकारी, मी जिल्हा साथरोग अधिकारी, आपले त्वचारोग तज्ज्ञ आणि टी एच ओ मॅडम यांच्यासह संपूर्ण यम ओ मंडळी आणि अशी टोटल आपली वीस ते पंचवीस जणांची टीम होती. तर ऑलरेडी आपलं दोन दिवसांपासून तिथे सर्वेक्षण सुरू आहे. दोन तीन दिवसांपासून तिथल्या लोकांच्या केस गळतीच्या समस्येबाबतचं आपल्या पी एस सीला आणि आपल्या टी एच ओ कार्यालयात लोकांनी निवेदन दिलं होतं की आमच्याकडे अशा अशा पद्धतीचे रुग्ण सापडत आहेत. तर त्या अनुषंगाने सर्वेक्षण आपल्या टीमनी सुरू केलेलं होतं की कुठे पेशंट आहेत आणि त्यांची केस हिस्ट्री घेतली. तर त्या केस हिस्ट्रीमध्ये असं काही विशेष आढळून आलेलं नाही. त्यामुळे मग आज आम्ही सर्व जिल्ह्याची टीम तिथे गेलो असता आमच्या असं निदर्शनास आलं की लोकांच्या डोक्यावरील केस हे पॅची प्रमाणात म्हणजे थोड्या थोड्या प्रमाणात जात आहेत आणि हाताने हाताने जर त्याला ओढण्याचा प्रयत्न केला तर ते निघून येतात. तर हे होण्यामागे अनेक कारणं असतात. तर ते नेमकं कारण काय असावं याचा शोध घेण्यासाठी आपले जे त्वचारोग तज्ज्ञ आपण तिथे घेऊन गेलेलो होतो त्यांनी स्वतः त्या ठिकाणी बायोप्सी घेतली, म्हणजे त्या केसांच्या मुळाचा आणि त्वचेचा नमुना तपास तपासणीसाठी घेण्यात आला आणि तो आपलं जे जी एम सी आहे, गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज अकोला या ठिकाणी तपासण्यासाठी पाठवण्यात आलेला आहे. तो तपासल्यानंतर त्याचा जो रिपोर्ट येईल त्यासहच आपण ऑलरेडी कालही पाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठवले होते, जैविक आणि रासायनिक, आणि आजही काही नमुने आपण जैविक आणि रासायनिक तपासणीसाठी पाठवलेले आहेत. त्या उपरही जर काही शंका राहू नये म्हणून जर काही लीड वगैरे सारखे जर काही हेवी मेटल्स जर त्या पाण्यामध्ये असण्याची शक्यता असेल तर हे तपासण्यासाठी आपण एक काही पाणी नमुने हे पुण्यालासुद्धा पाठवणार आहोत. ज्यावेळेला हे सर्व रिपोर्ट्स आपल्याकडे प्राप्त होतील त्यावेळेलाच आपलं कन्फर्म डायग्नोसिस होईल. सद्य परिस्थितीत आपण पी एस सीच्या यमोंना सूचना दिलेल्या आहेत की जे पण पेशंट सापडतील त्यांचं सर्वेक्षण नियमितपणे सुरू ठेवा, जे रुग्ण सापडतील त्यांचं रक्ताच्या तपासण्या करून घ्या, इतर त्यांची केस हिस्ट्री लिहून घ्या आणि त्यांना जे सध्याचे लक्षणं आहेत की खाज येणे, केस गळणे याप्रमाणे खाज कमी करणारी औषधे, केस गळू नये म्हणून आणि जे फंगल इन्फेक्शन आहे ते अँटीफंगल अशा पद्धतीचा उपचार तात्काळ आपण सुरू करण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत.
आतापर्यंत किती गावातील आणि किती नागरिक या आजाराने बाधित झालेले आहेत?
आतापर्यंत जवळपास सहा गावांमध्ये, तालुक्यातील एकूण सहा गावांमध्ये पंचावन्न ते साठच्या दरम्यान रुग्ण बाधित असल्याचे आमच्यापर्यंत माहिती आलेली आहे. सर्व नागरिकांना आरोग्य विभागामार्फत आम्ही असे आवाहन करतो की कोणीही घाबरून जाऊ नये.
याद्वारे जे काय आपलं डायग्नोसिस होईल त्यानुसार सर्वांना ट्रीटमेंट मिळेल. फक्त सर्व लोकांनी एक काळजी घ्यावी की ज्या कोणत्या लोकांना त्रास होईल त्यांनी तात्काळ आपल्या नजीकच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जाऊन आपल्या नावाची नोंदणी करून द्यावी, आपल्या तपासण्या करून घ्याव्यात आणि तिथे मिळणारा उपचार घ्यावा. त्यासोबतच सर्व लोकांसाठी एक कॉमन अशा सूचना आहेत की शक्यतोवर आपल्या भागामध्ये खारपानपट्ट्याचा जो भाग आहे त्यामुळे पाण्यामध्ये क्षारांचं प्रमाण अधिक असण्याची शक्यता लक्षात घेता सर्वांनी खूप थंड किंवा खूप गरम पाण्याने आंघोळ न करता ग कोमट पाण्याने करावी आणि जिथे दोन तीन हजारांपेक्षा पण जास्त क्षारांचं प्रमाण असेल त्यांनी फिल्टरचंच पाणी जर वापरलं आणि केस म हप्त्या दररोज न धुता हप्त्यामधून एक किंवा दोन वेळेसच जर धुतले तर ते अधिक चांगलं राहील. त्यासोबतच जे शॅम्पू वापरायचे आहे ते शॅम्पू हे माइल्ड स्वरूपाचे शॅम्पू मिळतात. आपण कोणत्याही मेडिकलला गेलो किंवा दुकानामध्ये गेलो तर तिथे माइल्ड शॅ प्रकारचे शॅम्पू जर मागितले कोणत्याही कंपनीचे असोत तर ते वापरणं हे लोकांच्या हित केस न जाण्यासाठी लाभदायक ठरेल.
Thank you.